घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी अँड सेकंडरी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी पालक आणि विद्यार्थी यांच्यात मोठा उत्साह होता. नव उमेद व नवचैतन्य घेऊन ही चिमुकली मोठ्या आनंदात आपल्या ज्ञान मंदिराकडे धावत आली. या विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी स्कूल प्रशासनाकडून करण्यात आली होती. शाळेच्या आवारामध्ये भिंतीवर, वर्गखोल्यांमध्ये फुले, फुगे लावून सजावट करण्यात आली होती. गेटपासून शाळेच्या पोर्चपर्यंत रांगोळी व फुलांचा सडा टाकण्यात आला होता. चिमुकल्यांचे असे जल्लोषी स्वागत पाहून पालक भारावून गेले होते. मुलांच्या स्वागताची संपूर्ण तयारी प्राथमिक विभागाच्या सर्व शिक्षकांनी केली होती. तसेच संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी गुलाब पुष्प देऊन मुलांचे स्वागत केले. सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यावेळी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.